पुण्यात एक साधी दुचाकी चोरी आणि त्या चोरीच्या तपासातून उघड झालं एक भीषण रहस्य. एटीएस आणि Pune पोलिसांच्या संयुक्त कारवाईत दहशतवादी संघटनेचं मोठं नेटवर्क उघड झालंय. कोंढवा, वानवडी आणि खडकी परिसरात सुरू झालेल्या या धडक मोहिमेमुळे संपूर्ण शहरात खळबळ उडाली आहे. गुरुवारी पहाटेपासून Maharashtra एटीएस आणि Pune पोलिसांनी एकत्रितपणे तब्बल पंचवीस ठिकाणी एकाच वेळी छापेमारी केली. या कारवाईत दोनशे अधिकारी आणि पाचशे कर्मचारी सहभागी झाले होते. कोंढवा, वानवडी, खडकी, येरवडा आणि हडपसर या परिसरात ही मोहीम राबवण्यात आली. या कारवाईत पोलिसांनी laptops, mobile phones, SIM cards, pendrives आणि काही संवेदनशील कागदपत्रे जप्त केले. सुमारे अठरा संशयितांची चौकशी सुरू असून काहींना पुढील तपासासाठी ताब्यात घेण्यात आलंय. या संपूर्ण प्रकरणाची सुरुवात झाली दोन हजार तेवीसमध्ये कोथरूडमधील एका साध्या दुचाकी चोरीच्या प्रकरणातून. पोलिसांनी तपास सुरू केला तेव्हा तांत्रिक पुराव्यावरून या चोरीत सहभागी असलेल्या काही जणांचे कट्टरपंथी संघटनांशी संबंध असल्याचं स्पष्ट झालं. तपास पुढे सरकला आणि धक्कादायक माहिती समोर आली. हडपसरमधील खाजगी हॉस्पिटलमध्ये कार्यरत असलेल्या एका डॉक्टरने I S I S module network तयार केलं होतं आणि या नेटवर्कचं काम होतं निधी उभारणी, आर्थिक व्यवहार आणि परदेशी संपर्क राखणं. अविश्वसनीय म्हणजे सतरा आरोपींपैकी काहींचा थेट दुबईशी संपर्क असल्याचं तपासात उघड झालंय. केंद्रीय गुप्तचर यंत्रणा गेल्या दोन वर्षापासून या नेटवर्कवर लक्ष ठेवून होती आणि अखेर त्याची मुळे पुण्याच्या कोंढव्यात रुजली असल्याचं स्पष्ट झालं आहे. एटीएसच्या अहवालानुसार कोंढवा परिसर बाहेरून आलेल्या लोकांसाठी सहज भाड्याने घरे उपलब्ध होतात. म्हणूनच काही लोकांनी याचा गैरफायदा घेत दहशतवादी हालचालींसाठी हा भाग सेफ हाऊस म्हणून वापरला. दोन हजार बावीस तेवीसमध्येही कोंढव्यातून दोन दहशतवादी अटक झाले होते आणि त्याच परिसरातील अशोका गुरुपुरम सोसायटी पुन्हा एकदा तपासाच्या केंद्रस्थानी आली. Pune पोलिसांनी नागरिकांना अफवांवर विश्वास न ठेवण्याचं आणि कोणतीही संशयास्पद हालचाल दिसल्यास तात्काळ पोलिसांना कळवण्याचं आवाहन केलं आहे. स्थानिक मुस्लिम समाजानेही पुढाकार घेत कोंढवा काही बाहेरून आलेल्या लोकांमुळे बदनाम होत आहे. घर भाड्याने देताना कागदपत्रांची काटेकोर तपासणी करावी असं मत व्यक्त केलंय. सध्या कोंढवा आणि आसपासच्या भागात नाकाबंदी आणि सुरक्षा वाढवण्यात आली आहे आणि ही मोहीम आज उशिरापर्यंत सुरू राहण्याची शक्यता वर्तवली जाते. एक साधी दुचाकी चोरी आणि तिच्या मागे दडलेलं दहशतवादी जाळं ही केवळ पुण्याची नाही तर देशाच्या सुरक्षेची गंभीर घंटा आहे. एटीएसकडून या कारवाईचं अधिकृत निवेदन येण्याची सर्वांनाच उत्सुकता आहे. पुण्यातील सर्वात मोठी दहशतवाद विरोधी कारवाई, तपास अजून सुरू आहे.
नमस्कार, टी आर एस डेव्हलपर्स मध्ये आपणा सर्वांचे सहर्ष असे स्वागत. बारामती सुपे सारख्या विकसित होणाऱ्या या सुपा बारामतीमध्ये आपल्यासाठी आम्ही नवीन प्रोजेक्ट घेऊन आलेलो आहोत, तो म्हणजे T R S gold mine. आपला जो प्लॉट आहे तो आहे पुण्यापासून फक्त एक तासाच्या अंतरावरती. प्लॉट पासून अगदी जवळच शाळा आणि कॉलेज, सुपे पोलीस स्टेशन, सुपे बाजारपेठ आणि जवळच दवाखाना सुद्धा. प्लॉटला आहे तीस फुटी सामायिक डांबरी रस्ता.
प्रत्येक प्लॉटला स्वतंत्र तार कंपाऊंड आणि गेट व त्याचसोबत लाईट आणि पाण्याची सुविधा सुद्धा उपलब्ध आहे बरं का. तर मग आजच स्क्रीनवर दिलेल्या नंबरवरती संपर्क साधा आणि तुमच्या स्वप्नातील फार्म हाऊस प्लॉट लगेचच बुकिंग करा.